आज आपण धारू शहरामध्ये आहोत या ठिकाणी धनगर बांधवांच्या वतीने चक्काचे आंदोलन करण्यात आले काय मागण्या आहेत त्यांच्या आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी त्यांना धनगर समाजाला जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे या ठिकाणी त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात या ठिकाणी आपल्यासोबत विश्वासिनगारे आहेत या ठिकाणी जे काय मागण्या आहेत कशा प्रकार पाठिंबा दिला आहे आणि काय मागण्या आहेत धनगर समाजाची धनगर आणि धनगड या शब्दामध्ये जी चूक आहे त्या चुकीसाठी अंमलबजावणीसाठी हे आजचा रास्ता रोको आंदोलन आहे तसेच दीपक भाऊ बोराटे हे गेले पंधरा वर्ष पंधरा दिवस झालं या ठिकाणी जालना या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी दारूर शहरामध्ये रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आले होतं त्या रास्ता रोको आंदोलनाला सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष व या ठिकाणी हजर झालो होतो याच नव्हे तर येणाऱ्या काळात जे कुठले आंदोलन धनगर समाजाच्या आरक्षणासाठी असेल त्या आंदोलनाला सकल मराठा समाजाचा जाहीर असा पाठिंबा असेल वीसदा पाठिंबा देऊनच आम्ही थांबणार नाही तर प्रत्यक्ष त्या आंदोलनामध्ये जो रास्ता रोको असेल मोर्चा असेल किंवा जे काही आंदोलन धनगर समाज ठरवेल त्या आंदोलनात आम्ही प्रत्यक्ष सहभागी होऊन या ठिकाणी आम्ही धनगर समाजाच्या सोबत आहोत एवढंच या ठिकाणी सांगतो आपण प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी असता आज जे काही दीपक बोराडे उपोषणा बसले आहेत तिथली काय परिस्थिती याची आज पंधरा दिवस झालं दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसलेत तरीसुद्धा सरकारला जाग येत नाही या आ, या सरकारचा मी प्रथम जाहीर निषेध करतो आता मराठा समाजा मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला जे अनुभव आलेत तर हे सरकार की सरकार फक्त लांबोलांबीचे लांबीचा प्रयत्न करत आहे काहीतरी एका मंत्र्याला पाठवून देत आहे ह्या मंत्र्याला पाठवून देत आहे त्या मंत्र्याला पाठवून देत आहे पण निर्णय काय कुठला घेत नाहीत आज त्या दीपक भाऊ बोराडेला पंधरा दिवस झालं ते धनगर समाजाच्या वतीनं तिथं चालण्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत त्यांची प्रकृती काल आम्ही गेलतो त्यांची प्रकृती एवढी नाजूक आहे की आमचं आमच्या मराठा समाजाच्या वतीनं काल जारांगे पाटलांनी परवदेशी त्यांना फोन करून त्यांच्या पूर्ण त तब्येतीची विचारपूस केली आणि आमचंसुद्धा असं म्हणणं आहे की बरेच सगळे सगळेजण सगळ्या सगळे अठरा पगड जात आमच्यासोबत होती मराठा समाजासोबत तसे धनगर समाजासोबतसुद्धा आम्ही ताकदिनिशी आहोत आणि आम्हीसुद्धा म्हणतो की त्यांना एसटीतून आरक्षण द्यायला पाहिजे दुसऱ्या एस टीवाल्याला धक्का न लागता द्यायला पाहिजे त्यांचं जे धनगर धनगराचं जे धनगर झालेलं आहे तर ती तेवढा जे एक शब्द बदलून ते एक शब्द बदलून त्यांनी ते, ते धनगर समाजाला एक गोरगरीब समाज आहे हा हा मेंढ्याचा व्यवसाय आहे त्यांचा रानोराणी फटकणारा समाज आहे गो अत्यंत गोरगरीब लोक या समाजामधून येतात आणि त्या लोकांना खरं तर त्या लोकांना न्याय भेटायला पाहिजे अशी आमच्या मराठा समाजाच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो याच ठिकाणी ज्यांनी आंदोलन केलं ते सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी आहेत तर काय मागण्या होत्या आजच्या आणि काय म्हणजे कशा प्रकारे कुठल्या कुठल्या ठिकाणी आज हे आंदोलन पार पडलं आपल्या महान महान्यू माध्यम माध्यमच्या माध्यमातून आम्हाला सरकारला एक मी इशारा म्हणा अगर काय समजा त्याचे समजा की महाराष्ट्रामध्ये शहरामध्ये तालुक्यामध्ये तांड्या वस्त्यावर आपापल्यापरीनं चौका चौकामध्ये रस्ता रो रस्ता रोखो झालेला आहे आपण गेल्या वर्षी पण आम्ही पंढरपूरमध्ये पंधरा सोळा दिवस उपोषण केले त्या उपोषण तर मी एक उपोषण करता म्हणून मी सहभागी कार्यकर्ता म्हणून आहे आज आमचा सहकार्य आज पंधरा पंधरा दिवसापासून आज उपोषण झाल्यामध्ये करतो आहे आमची काय एकच मागणी हो फक्त धनगर समाजाची एस टी आरक्षणा एस सम... टी आरक्षणामध्ये बजावणी करा द्या नवीन काहीच नाही आमचं जुनंच आहे पंच्याहत्तर वर्षापूर्व तरी पण शासन देत नाही का देत नाही कशामध्ये येत नाही हे आम्हाला काही समजायला मार्ग नाही आणि धनगर समाजाची ही अवेल होती आणि खरं सांगायचं म्हणजे आम्हाला कोणाचा विरोध नाही कुणी आम्हाला देऊ नका म्हणित नाही सगळ्या मराठा समाजाचा इतर जातींचा सर्व समाजांचा आम्हाला पाठिंबा आहे मग पाठिंबा असताना हे आम्हाला आरक्षण आमच्या पद्धत आम्हाला जे आर आमच्या आरक्षणाचा एस टी आरक्षणाचा आम्हाला योजना का काढत नाहीत ही माझी सर शासनाला एक अशी म्हणजे धनगर समाजात कार्यकर्त्यांमध्ये कळकळीच आहे तुम्हाला अशी विनंती तुम्ही आमचा आदेश का काढत नाही जर नाही काढला तर याच्यापुढं अशा विग्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करू आणि मुंबईला येऊन आम्ही ठाण मांडे ठाण मांडून बसू आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही याच ठिकाणी काही तरुण बांधव आहेत काय आपल्या भावना आहेत आज जे बोराडे साहेब उपोषण करत आहेत काय मागणी काय सांगल्याबद्दल गेली चौदा दिवस झालं आमच्या धनगर समाजाचे संघर्ष योद्धे दीपक भाऊ बोराडे हे ज्यांना या ठिकाणी उपोषण उपोषणासाठी बसलेले आहेत परंतु आतापर्यंत सरकारनं कसलीही दखल घेतली नाही माझी फक्त फडणवीस साहेबांना एवढी विनंती आहे की जो शब्द तुम्ही दोन हजार चौदाला ला दिला होता तो शब्द आता कुठंतरी तुम्हाला पाळण्याची वेळ आलेली आहे आणि जो आमचा अधिकार आहे इतर राज्यात ज्या प्रकारे इतर राज्यात ज्या प्रकारे धनगर समाजाला आरक्षण आहे प्रकारे आम्हाला आरक्षण द्यायचं आहे तुम्ही नुसतं समितीवर समित्या बोलवितात बैठकावर बैठका घेतात परंतु तुम्ही धनगर समाजाला न्याय कुठं देण्याचं काम करत नाहीत आमच्या धनगर समाजाला आज मेंढ्या राखणारा समाज आहे खेड्यापाड्यात पाड्यात वाणा डोंगर दऱ्यात राहतो त्या समाजाला आज आरक्षणाची गरज आहे या महाराष्ट्रामध्ये गेली सत्तर वर्षापासून धनगर समाजाने समाजाने हजारो आंदोलनं मोर्चे काढले परंतु धनगर समाजाला न्याय देण्याचं काम कुठल्याही सरकारने केलं नाही भाजप पहिली सत्तर वर्ष भाजप काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं लुटली आणि आता भाजप हा इथली सत्ता लुटत आहे म्हणून माझं या फडणवीस साहेबांना एकच सांगणे की येणाऱ्या काळात तुम्ही लवकरात लवकर धनगर समाजाला आरक्षण देण्याचं काम करा आणि जर तुम्ही या धनगर समाजाला आरक्षण नाही दिलं तर तुम्हाला दोन हजार एकोणतीसला सत्तेवरून काय पालट व्हावं हो लागेल हे या धनगर समाजाच्या कार्यकर्त्याची आता धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी ठाम आणून घेतलेलं आहे म्हणून येणाऱ्या काळात भावना लवकरात लवकर आरक्षण द्यावं एवढीच मागणी करतो आणि थांबतो याच ठिकाणी आज धनगर समाज बांधव आक्रमक आहेत गेल्या पंधरा दिवसापासून दीपक बोराड यांचं जालना या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि पुढील जे काही पवित्र आहे त्यांचा आ आक्रमक आहे तात्काळ सरकारने यावर भूमिका मांडाव्या अशी या ठिकाणी धनगर समाज बांधव तर ते त्यांना पाठिंबा देणारा मराठा समाज बांधवांची या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे